नमस्कार, एस बी एनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत न्यू म्हाडा कॉलनी, हरंगुळ येथे आणि आपण आज एका विशेष विषयाकडे हात घालणार आहोत. तो विषय म्हणजे ज्या लोकांना देवानं चांगली हातपाय दिलेली आहे, ज्यांना चांगली शरीरसृष्टी दिलेली आहे, ते लोकसुद्धा आज आपल्याला अ, मंदिराच्या बाहेर, रेल्वे स्टेशनला किंवा आपण सिग्नलला किंवा इतर अनेक पब्लिक प्लेसवरती त्यांना भीक मागताना पाहिलेलं आहे. पण आज आपण ज्यांना देवानं खूप मोठं अपंगत्व दिलेलं आहे, ज्यांना हात पाय त्यांचे चालत नाहीत, ते लोकसुद्धा स्वतःच्या अस्तित्वावर स्वतःची लढाई कशी जिंकतात आणि स्वतःचा उदरनिर्वाह कशा पद्धतीने भागवतात याबद्दलचा एक आपण स्पेशल रिपोर्ट पाहणार आहोत. तर चला तर मग पाहूया न्यू म्हाडा कॉलनी इथून एक विशेष रिपोर्ट पाहूयात. चला. आज आपण म्हाडा कॉलनी येथे असून आज येथे आपण एका संघर्षाची कहाणी अ, पाहणार आहोत आणि पाहूयात अ, त्यांच्या तोंडूनच ते काय करतात आणि कशा पद्धतीनं. हे एक अपंग व्यक्ती दिसत आहेत आणि त्यांच्याकडे एक अ, गाडीसुद्धा आहे आणि त्यांच्यासोबत एक अ, महिलासुद्धा आहेत. पाहूयात आपण त्यांचं काय म्हणणं आहे. काय नाव आहे तुमचं?
आमच्या मोहिते.
मोहिते. पूर्ण नाव सांगा तुमचं.
राहुल मोहिते.
राहुल मोहिते. तुम्ही अपंग आहात.
हां, आपण
तुम्ही अ, केव्हापासून अ, म्हणजे अपंग आहात? जन्मजातच अपंग आहात?
हां, जन्मतःच आहे.
अच्छा, मग काय करता तुम्ही सध्याला?
काय ते शेंगा, रताळे वगैरे, माळ वगैरे.
म्हणजे म्हणजे स्वतःच तुम्ही स्वतः सगळ्या गोष्टी करता.
हां हां.
अपंग जरी असलं तरी स्वकर्तृत्वातनं तुम्ही स्वतःच्या गोष्टी स्वतः करण्याचा प्रयत्न करता.
हो. हो.
तुमचं स्वतःचं घर आहे म्हाडामध्ये का म्हणजे इथे किरायानं राहता?
भाड्याने, किरायाने किरायाने.
भाड्यानं राहतात. अच्छा, स्वतःचं तुमचं प्रॉपर गाव कोणचं?
रायवाडी.
रायवाडीचे आहात तुम्ही. अच्छा, आणि त्या कोण आहेत?
मिसेस आहे.
मिसेस आहेत. म्हणजे तुम्ही दोघे मिळून अ, हा व्यवसाय करता.
हां.
म्हणजे स्वावलंबी आहात. इतके अपंग असून सुद्धा तुम्हाला स्वतःच्या ह्याच्यामध्ये स्वतः काहीतरी करावं असं तुमची भावना आहे.
हां. हो.
एकंदरीत ह्या गोष्टी सगळ्या जे पाहिल्यात तर आपण आज अ, ज्यांना हात आहेत, पाय आहेत, ते लोकसुद्धा या पद्धतीचा संघर्ष करू शकत नाहीत. आणि आज आपण इथे पाहतोय की यांना देवानं खूप मोठं अपंगत्व दिलेलं असताना सुद्धा हे लोक स्वतःच्या अस्तित्वावरती स्वतः संघर्ष करून स्वावलंबी पद्धतीनं जगताना आपल्याला दिसत आहेत. अ, काय नाव तुमचं?
माझं उषा राहुल मोहिते.
उषा राहुल मोहिते.
तुमच्या कार्याला आमचा एस बी एनतर्फे मानाचा सलाम. धन्यवाद.
Thank you.